काल देगलूरमधील नागार्जुन बुद्ध विहारात माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 128 जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर पूजा गायकवाड, प्रमुख पाहुणे म्हणून देगलूरच्या नगराध्यक्षा विजयमाला बालाजी टेकाळे, प्रमुख व्याख्याते म्हणून ॲडव्होकेट चित्ररेखा कांबळेसह नगरसेविका स्नेहा राजाराम कांबळे, नगरसेवक शत्रुघ्न वाघमारे यांची विशेष उपस्थिती होती. माता रमाई आंबेडकर यांच्याबद्दल अनेकांनी भाषणे केलीत. या कार्यक्रमाचे आयोजन नागार्जुन बुद्धविहार समिती, विशाखा महिला मंडळ व सिद्धार्थनगरच्या वतीने करण्यात आले. यावेळी सिद्धार्थनगरमधील शासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल गुणवंताचा आयोजकाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ.
माता रमाईच्या चरणी माझी कोटी कोटी वंदन. बोधिसत्व परमपूज्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई भिमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व सर्व भारतीयांना त्यागमूर्ती माता रमाई भिमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. असे म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एखादा स्त्रीचा हात असतो. आज आपण अशाच महान स्त्रीची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत आणि ती महान स्त्री म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सहचारिणी माता रमाई भिमराव आंबेडकर. बाबासाहेबांच्या उच्च शिक्षणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी अफाट कष्ट सोसले. बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात असताना माता रमाईने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मोठ्या कष्टाने अत्यंत दारिद्र्यात एकट्याने संसार सांभाळला आणि अनेक संकटांचा सामना केला.
आणि तिच्या जीवनामध्ये सारखं संघर्ष, संघर्ष, संघर्ष. जसा तिच्या आई वडिलांच्या घरी तिच्या आईच्या गर्भामध्ये तिने होती, तेव्हापासून त्या माऊलीला काय करावं लागलेलं आहे? संघर्षाचा सामना करावा लागलेला आहे. ते माता रमाईचे वडील होते, त्यांचं नाव भुरकुल होते असं होतं आणि आईचं नाव रुक्मिणी असं होतं. आणि सगळे लोक काय म्हणायचे? तिला रखमा असं म्हणायचे. आणि ह्या रखमा आणि भुरकुला यांना एक मुलगी होती, तिचं नाव आक्का असं होतं. आणि एक मुलगी झाली की माझ्या सगळ्यांना काय वाटलं, दुसरं पण आपल्याला दुसरा आता मुलगा झाला पाहिजे. तसं या पण आई वडिलांना काय वाटलं की आम्हाला पण मुलगा झाला पाहिजे. मात्र झाली कुठली? मुलगी. आणि ती मुलगी कोणती? ती आपली माता रमाई, रामू, रामी असं त्या ठिकाणी त्यांचे नाव आहे.
आज हम यहाँ 7 फरवरी माता रमाई जयंती के पावन अवसर पर एकत्र हुए। यह दिन केवल एक जन्मतिथि नहीं, बल्कि संघर्ष, त्याग, करुणा और आत्मसम्मान की प्रेरक माता रमाई जी भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की धर्मपत्नी होने के साथ साथ स्वयं में एक महान व्यक्ति थी। उन्होंने अपना पूरा जीवन कठिन परिस्थितियों में, गहरी गरीबी में, सामाजिक अपमान और अन्याय के बीच बिताया, लेकिन कभी आत्मसम्मान नहीं खोया। जब डॉक्टर बाबा साहेब शिक्षा और समाज सुधार के लिए संघर्ष कर रहे थे, तब माता रमाई जी ने घर की जिम्मेदारी, बच्चों की परवरिश और बाबू को मौन शक्ति बनकर सहन किया। उनका जीवन हमें सिखाता है कि महान क्रांतियां अक्सर उन मौन स्त्रियों के त्याग से संभव होती है।